मुंबईत Congress स्वबळावर लढणार. Congress च्या एकदिवसीय शिबिरामध्ये रमेश चेन्निथला यांची घोषणा. कुणासोबतही न लढण्याची Congress ची भूमिका. शरद पवारांकडून पक्षनेत्यांना युती आघाडी करण्यासाठी रान मोकळे. नेत्यांना स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायला दिली मोकळीक. युती आघाडी करायला अजून तरी कोणतीही अट नाही. महिलांना दहा हजार रुपये सरकारी तिजोरीतून देणं किती योग्य? शरद पवारांचं बिहार निवडणूक निकालावर भाष्य. निवडणूक आयोगानं विचार करण्याची गरज असल्याचंही मत. बिहारमधल्या पराभवानंतर rahul gandhi पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंच्या भेटीला. बिहारची निवडणूक सुरुवातीपासूनच निष्पक्ष नव्हती अशी राहुल गांधींची टीका. पक्ष काय भूमिका घेणार याची उत्कंठा. कोथरूड पोलिसांना कोर्टाचा दणका. दलित मुलीच्या छळ प्रकरणामध्ये सहा पोलिसांसह आठ जणांविरुद्ध गुन्हे दाखल. तक्रारदार आज कोर्टाची कॉपी घेऊन पोलीस ठाण्यात जाणार. सोलापुरात हॉटेल मालकाकडून मॅनेजरला नग्न करून लोखंडी पाईपनं मारहाण. मॅनेजरकडून घडलेल्या चुकीमुळे बेदम चोप. पोलिसात अद्यापही गुन्हा नाही. दिल्ली स्फोट प्रकरणी काश्मीरचे दोनशे डॉक्टर्स आणि विद्यार्थी रडारवर असल्याची सूत्रांची माहिती. फरीदाबादच्या जैस मॉडेल प्रकरणी एटीएसचा कसून तपास. डॉक्टर शाहीन चाळीसहून अधिक काश्मीरी डॉक्टरांच्या संपर्कात. जम्मू काश्मीरच्या नौगाम पोलीस स्टेशनमध्ये भीषण स्फोट. फरीदाबादमधील डॉक्टर मुजम्मिलच्या घरामधून जप्त केलेल्या अमोनियम नायट्रेटचा स्फोट झाल्याची माहिती. नऊ जणांचा मृत्यू, एकोणतीस जखमी. अभिनेत्री करिश्मा कपूरच्या वकिलांना दिल्ली कोर्टानं फटकारलं. मेलोड्रामा करण्याचं टाळा अशी हायकोर्टाची सूचना. दोन महिन्यांपासून मुलीच्या शाळेची फी प्रलंबित असल्याची करिश्माची तक्रार. चौदा वर्षांच्या वैभव सूर्यवंशीनं ठोकलं बत्तीस चेंडूंमध्ये वादळी शतक. एशिया कप रायझिंग स्टार्समध्ये युएई विरुद्ध ठोकल्या बेचाळीस चेंडूमध्ये एकशे चव्वेचाळीस धावा. पहिल्या टी ट्वेंटी मॅचमध्ये भारताचा एकशे अठ्ठेचाळीस धावांनी विजय. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कोलकाता कसोटीमध्ये भारताच्या आतापर्यंत सहा बाद एकशे एकाहत्तर धावा. के एल राहुल, वॉशिंग्टन सुंदर तंबूमध्ये परतले तर शुभमन गिल रिटायर्ड हर्ट.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.